तब्बल 1.5 महिन्यांपासून सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्याच्या येडशी अभयारण्य परिसरात वाघाचे दर्शन होत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. मात्र वाघ हा जागा निश्चित करत नसल्याकारणाने पकडणे रेस्क्यू टीमला कठीण जात आहे. येडशी अभयारण्यात घाट आणि परिसरात वाघाचा वावर असल्याची माहिती वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. शनिवारी सकाळी 8:15च्या सुमारास येडशीचे रहिवासी विलास काळे मोटारसायकलवरून जात असताना त्यांना वाघाचे प्रत्यक्ष दर्शन झाले. वाघाने पुणे लातूर महामार्ग ओलांडून घोळवेवाडीच्या दिशेने कूच केल्याचे त्यांनी सांगितले आहे. आणि वन विभागाने वाघाच्या हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवले असून त्याचा मागोवा घेण्यासाठी विविध उपाययोजना केल्या आहेत. काही दिवसांपूर्वी धाराशिव जिल्ह्यातील वडगाव शिवारात वाघाने एका वासरावर हल्ला केला होता. मात्र त्यानंतर त्याने अन्य कोणत्याही पाळीव प्राण्यावर हल्ला केल्याची नोंद झालेली नाहीये. परिसरात कॅमेरे बसवून त्याच्या हालचालीचे निरीक्षण सुरू आहे. मात्र वाघ अत्यंत सावध असल्याने तो पथकाच्या टप्प्यात येत नाही, त्यामुळे त्याला जेरबंद करणे अधिक कठीण झाले आहे.